नमस्कार. आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत GCC-TBC Marathi 40 WPMचे statement typing आणि फॉर्मॅटिंग. डाव्या बाजूला दिलेले स्टेटमेंट आहे असे उजव्या रिकाम्या शीटमध्ये टाईप करून घ्यायचे आहे. टाईप करत असताना अक्षराचे काळजीपूर्वक टाईप करायचे आहेत, काना मात्रा वेलांटी उकार. टायपिंगला आपल्याला 7.5 गुण आणि फॉर्मॅटिंगला 7.5 गुण असे आपल्याला स्टेटमेंटला 15 गुण आहेत. टायपिंग करताना एक चूक झाली तर अर्धा गुण कमी होतो, त्यामुळे स्टेटमेंटला आपल्याला 20 मिनटं वेळ दिलेला आहे. त्या वेळेचा पुरेपूर वापर करून आपण स्टेटमेंट व्यवस्थित टायपिंग आणि फॉर्मॅटिंग करून घ्यायचे आहे. आपल्याला स्टेटमेंटसाठी B3 ह्या सेलपासून ते H15 ह्या सेलमध्ये संपूर्ण स्टेटमेंट टाईप करून घ्यायचे आहे. जसे क्वेश्चन पेपरमध्ये डाव्या बाजूला स्टेटमेंट दिलेलं आहे असं स्टेटमेंट आपल्याला उजव्या रिकाम्या शीटमध्ये पूर्णपणे टाईप करून घ्यायचं आहे. टायपिंग झाल्यानंतर आपण ते फॉर्मॅटिंग कसं करायचं हेही ह्या भागामध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम व्यवस्थित स्टेटमेंट टाईप करून घ्यायचं. आपण स्टेटमेंट आपलं आता टायपिंग संपूर्ण होत आलेलं आहे. आपलं हे अशा पद्धतीने संपूर्ण स्टेटमेंट टाईप करून पूर्ण झालेलं आहे. आता खाली जे 4 प्रश्न दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण सुरुवातीला सगळे फॉर्म्युले काढून घ्यायचे आहेत. पहिल्या प्रश्नामध्ये E15 ह्या सेलमध्ये आपल्याला ॲव्हरेज काढायचा आहे. वरती फॉर्म्युला टॅबमध्ये आपल्याला ॲटोसमच्या छोट्याशा बाणावर क्लिक करून तिथं ॲव्हरेज हे फॉर्म्युला दिलेला आहे तो तिथं काढायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न जो आहे तो F15मध्ये आपल्याला सम कॅल्क्युलेट करायचे आहे. त्यानंतर तिसरा क्वेश्चनप्रमाणे जर बघितलं तर आपल्याला G15 ह्यामध्ये सर्वात कमी संख्या म्हणजे मिनिमम व्हॅल्यू काढायची आहे. त्यानंतर H15 ह्या सेलमध्ये आपल्याला मॅक्झिमम व्हॅल्यू काढायची आहे.
अशा पद्धतीने आपले सर्व फंक्शन्स वापरून झालेले आहेत. आता विड्थ सर्वप्रथम ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. बी, सी आणि डी ह्या तीन कॉलमची विड्थ ही सेपरेट सेपरेट ॲडजस्ट करायची आहे आणि ई, एफ, जी, एच ह्याची इक्वल विड्थ सेट झाली पाहिजे. चारही कॉलम सिलेक्ट करून आपल्याला त्याची इक्वल विड्थ सेट करायची आहे. त्यानंतर आता हेडिंग बीपासून एचपर्यंत सिलेक्ट करून त्याला बोल्ड, अंडरलाईन, फॉन्ट साईज 16 आणि मर्ज सेंटर असे अप्लाय करायचे आहे. त्यानंतर आपला जो आकडेवारी हजारात असं दिसतोय तो सिलेक्ट करून बीपासून एचपर्यंत सिलेक्ट करून त्याला मर्ज अक्रॉस आणि राईट अलाइनमेंट सेट करायचे आहे. त्यानंतर टेबल हेडिंगमधला B5 B6 select करून त्याला मर्ज सेल. त्यानंतर गावाचे नाव C5 C6 D5 D6 select करून त्याला मर्ज सेल. त्यानंतर EF select करून मर्ज सेल आणि अंकामधील GH select करून त्याला मर्ज सेल करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला अनुक्रमामधले टेबल हेडिंगला आपल्याला बोल्ड आणि सेंटर अलाइनमेंट करून घ्यायचे आहे. त्यानंतर अनुक्रमांकमधले आपल्याला जे नंबर आहेत अंक ते सिलेक्ट करून त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायचे आहे. त्याचप्रमाणे गावाची नावे सर्व सिलेक्ट करून त्याला आपल्याला लेफ्ट अलाइनमेंट द्यायची आहे. डीमधील जे डॉट्स आहेत ते सगळे सिलेक्ट करून त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायची आहे. सर्व अंक चारही कॉलममधले सर्व अंक सिलेक्ट करून त्याला राईट अलाइनमेंट द्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला बॉर्डर द्यायची आहे. तर सर्वप्रथम टेबल हेडिंग जे आहे ते सिलेक्ट करून त्याला ऑल बॉर्डर सेट करायचे आहे. त्यानंतर सर्व अंक सिलेक्ट करून त्याला आउटसाईड बॉर्डर, बॉर्डरमध्ये आउटसाईड बॉर्डर हे सिलेक्ट करायचे आहे. सी आणि डी हे दोन्ही कॉलममधले सिलेक्ट करून त्यालासुद्धा आपल्याला एकत्रित आउटसाईड बॉर्डर द्यायची आहे. त्यानंतर ईमधील कॉलम फॉर्म्युला सोडून बाकी सर्व सेल सिलेक्ट करून त्याला आउटसाईड बॉर्डर द्यायची आहे. अशा पद्धतीने जी एच याही कॉलममधले फॉर्म्युला सोडून वरचे अंक सिलेक्ट करून त्याला आपल्याला आउटसाईड बॉर्डर द्यायची आहे. आणि शेवटी फॉर्म्युलाचा जो सेल आहे ते सगळे सिलेक्ट करून त्यांना ऑल बॉर्डर्स द्यायचे आहे. आता हे संपूर्ण बॉर्डर देऊन झालेले आहेत. संपूर्ण स्टेटमेंट हेडिंगपासून सिलेक्ट करायचं आहे.
त्याला अलाइनमेंटमध्ये आपल्याला व्हर्टिकल मिडल अलाइनमेंट द्यायची आहे आणि सेलच्या ग्रुपमध्ये फॉर्मॅट टॅबमध्ये आपल्याला त्याची रोची हाईट जी आहे ती 25 सेट करायची आहे. 25 देऊन ओके करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं स्टेटमेंट दिसेल. आणि शेवटी आपल्याला गावांची नावाचा जो कॉलम आहे ते सर्व सिलेक्ट करून त्याला आपल्याला इन्क्रीज इंडेंट एक कॅरेक्टरने वाढवायचं आहे. तर इन्क्रीज इंडेंट बटनवरती एकदा क्लिक करायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण स्टेटमेंट दिसेल. तर आपलं टायपिंग आणि फॉर्मॅटिंग करून झालेलं आहे. त्याचं गुणांकन कसं आहे तेही इथं आपण इथं पाहणार आहोत. एकूण आपल्याला 15 गुण आहेत. पासिंगसाठी आपल्याला 6 गुणांची गरज आहे, 6, आणि आपल्याला इथं 14.5 गुण मिळाले आहेत. एक चूक झाल्यामुळे आपला अर्धा गुण इथं कट झालेला आहे. हेडिंग, त्यानंतर सब हेडिंग, बाकीचं फॉर्मॅटिंगला आपल्याला विड्थला कसे मार्क्स आहेत ते इथं गुणांकन आपण पाहतोय. आणि टायपिंगला आपल्याला एकूण 7.5 गुण आहेत.